महाराष्ट्रातलं नव्हे तर भारतातलं सर्वात मोठ्या रकमेचं मैदान श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानामध्ये जवळपास बाराशे बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचप्रमाणे सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचे खऱ्या अर्थानं झेंडा पंचांचं काम पाहिलं ते महाराष्ट्रातले एक नामवंत झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव, आनंदराव बुवा जगदाळे पेडगाव, प्रवीण फौजी अंगापूर, सोमनाथ जगदाळे पेडगाव, सुनील मुळीक मुळीकवाडी, कालिदास अप्पा घाटे पठारवाडी, तुषार माने, त्याचप्रमाणे रोहित शेठ गोरेगाव, पप्पू मंडले माळशिरसकर, त्याचप्रमाणे सुदर्शन माने कारगाव कारवे या सर्व, त्याचप्रमाणे त्यांना या ठिकाणी मोलाचं सहकार्य दिलं सुरेश पहलवान वर्धनगड, सर्वांचं या ठिकाणी चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशनच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.
सुदर्शन माने कारवे. कारवे.
आपण या ठिकाणी सुंदर असं झेंडा पंचांचं काम पाहिलं त्याबद्दल. त्याचप्रमाणे सुंदर असं या ठिकाणी निकाल पंचांचं काम पाहिलं शिवराज दादा मित्र समूह यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं या ठिकाणी मैदानाचं मार्किंग नंबर टेकिंगचं काम पाहिलं गडचे आबा असतील त्यांचं देखील या ठिकाणी सर्व टीमचं मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं रंगत आणली सिद्धनाथ हलगे ग्रुप खरसुंडी यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानासाठी समालोचनासाठी या ठिकाणी आमचे सर्व समालोचक टीम या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं वेळोवेळी या ठिकाणी जे प्रक्षेपण आहे, ज्याची माहिती या ठिकाणी देण्याचं काम पाहिलं ते सर्व आमचे युट्यूब चॅनलचे सर्व सहकारी मित्र यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आजच्या मैदानासाठी सुंदर असं साऊंड सिस्टीम, त्याचप्रमाणे लाईव्हचं काम पाहिलं त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये एकूण पंचावन्न गट आदतचे झाले, पंचावन्न गट दुशाचे झाले. त्या दुशाचे पाच सेमी आणि आदतचे पाच सेमी झाले. ते एकूण दहा गाड्या या ठिकाणी फायनलच्या मानकरी झाल्या. त्या फायनलच्या निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये एकूण फायनलच्या दहा गाड्या, त्यापैकी चार गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या, बाद झाल्या. त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस, जे काय बक्षीस असणार आहे ते बक्षीस आपल्याला दिलं जाणार आहे ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. पहिली गाडी आहे तास क्रमांक दहा मधून पहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशुमोरे अमरापूर झिरो सातशे सत्याहत्तर समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर यांचा बाजार याबरोबर पळाला. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई ही आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
दुसरे उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी झाले तास क्रमांक आठ मधून धावली गाडी हिंद केसरी सुलतान सरकार विनायक शेठ देशमुख जितेंद्र दादा देशमुख सरकार ग्रुप लेंगरे ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी सरकार सुलतान ग्रुप लेंगरे, विनायक शेठ देशमुख लेंगरे आणि जितेंद्रदादा देशमुख लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड आणि तिच्याबरोबर पळाला येवला नाशिककरांचं वादळ. वादळ आणि डायमंड आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरले.
तिसरी गाडी आहे उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी शेठ सोनू शेठ सासपडे यांचा शूटर आई लक्ष्मी माता प्रसन्न ओवी अक्षय बेरड आणि कुमारी शिवन्या विक्रम मोरे यांचा अहिल्यानगर यांचा रॉकेट आणि सूर्या ही आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी शेठ सोनू शेठ सासपडेकरांचा शूटर आणि याबरोबर पळाला महालक्ष्मी प्रसन्न आई लक्ष्मी प्रसन्न होळी अक्षय बेरड आणि शिवन्या विक्रम मोरे यांचा रॉकेट सूर्या अहमदनगर या या गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थी बक्षिसाची मानकरी ठरली.
चौथी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी. चौथी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ पाटील कंदूर आणि डबल महाराष्ट्र केसरी नंदा ग्रुप कंदूरकरांचा राजन त्याच्याबरोबर पळाला. हा एक हिरा प्रसन्न घोट नानाशेठ प्रधान, अरुण शेठ पाटील, एकनाथ पाटील आणि जगदीश कोळी यांचा सर्जा. सर्जा आणि राजा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
ऐका, आता हे जे राहिलेले या ठिकाणी बक्षीस आपण वरचे परत नंबर खाली वर होणार आहेत. एकदा बैलगाडी मालकांची त्या शंका निघू द्या, परत काय होईल, एकदा परत एकदा निकाल पुकारले की सगळे निकाल परत बदलावे लागतील. विश्वा ड्रोन आता चार गाड्या या ठिकाणी बाद म्हणून पुकारल्या, त्यापैकी या ठिकाणी फक्त लेंगरेकरांची या ठिकाणी फक्त अडचण आहे. विश्वा ड्रोन आपण या ठिकाणी या पटकन.
निकाल काय नाही चुकीचं.
अजिबात काही संबंध नाही.
नाही नाही त्यांना बघू दे की काय अडचण नाही. विश्वारोहण या पटकन या ठिकाणी फायनल आहेत. आजच्या मैदानातील डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहावा क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळालेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशे नगरकरांचा लक्षात त्याच्याबरोबर पळाला साई आस्था हर्षल विरारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मनोज राजुगडे राय रायगावकरांचा वजीर वजीर आणि लक्षा आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत टेंबरे ईशिता आराध्य दत्तात्रय मोठे बारामती यांचा गोविंदा निलेश प्रमोद का
काळमेश काळमेश
काळमेघ यवतमाळ यांचा फायर ही आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुंगा माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत ईश्वर दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायर फायर आणि गोविंदा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हिंद केसरी संतोष वेताळ निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप आज या मैदानात चार नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुगाव हिंद केसरी संतोष बाबा वेता निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव सचिन शेठ गरज कडाव अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप मुळशीकरांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि याबरोबर पळाला स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीगर पनवेल शिवाय तुषार घोरपडे दादा सरकार विहीगर यांचा या ठिकाणी सर्जा सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांक पटकावला. तीन नंबरची मानकरी तास क्रमांक दोन मधून झाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठीकरांचा पुष्पराज पळाला आणि त्याबरोबर पळाला आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडावली कल्याणकरांचा मथुर मथुर आणि पुष्पराज आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी.
डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई दुर्गाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळासखेड जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि त्याबरोबर पळाला चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू शेठ अलगुले राजगड वेल्हा यांचा रुद्रा. रुद्रा आणि रुद्राचा साज आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ पाटील कराळे पाटील हिंगोली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूशेठ आंबेकर वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळ देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि त्याबरोबर पळाला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि सर्जा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.